ते कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनचं जे काही नियम आहेत त्या नियमाची अंमलबजावणी करण्या संदर्भामध्ये ते स्पष्ट सूचना त्यामध्ये आहेत. म्हणून कुणीही मराठा यामध्ये पात्र होऊ शकत नाही. ज्या इसमाचं व्यक्तीचं एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे कुणबी असल्याचे पुरावे आहेत, महसुली किंवा शालेय, त्याचे नातेवाईक एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा कुणबी आहे किंवा कुणबी प्रमाणपत्र असलेला त्याचा रक्ताचा कोणीतरी नातेवाईक आहे, त्याच्याबरोबर हा नातेसंबंध प्रस्थापित करू शकतो आणि वंशावळ प्रस्थापित करू शकतो, अशाच व्यक्तीला यातून प्रमाणपत्र मिळणार आहे. म्हणजे शेवटी सरकारनं फसवणूक करण्यासाठी जरी त्यामध्ये मराठा हा शब्द टाकलेला असला तरी कुणबी जातीच्या इसमाला देण्याचं कुणबी प्रमाणपत्र जे क्रमांक ओबीसी अदर बॅकवर्ड क्लासमध्ये त्र्याऐंशी नंबरवर आहे तेच प्रमाणपत्र यातून मिळणार आहे. पण कुणाला? कुणबी जातीच्या व्यक्तीला. मराठ्यांना मिळू शकत नाही, तसा देशाचा कायदा नाही. मराठा ही जात म्हणून मागासवर्गीय सिद्ध झालेली नाही किंवा अदर बॅकवर्ड क्लासमध्ये मराठ्यांना नंबर पडलेला नाही, त्यामुळे एकही मराठा त्यामध्ये जाण्याचं कारण नाही. ही भीती एक दुसरीकडून ही भीती निराधार आहे आणि जो दावा केला जातोय तो दावा धादांत खोटा आहे, त्याला कसलाही कायद्याचा आधार नाही आणि कसल्याही कोर्टाचं त्याला वैधानिक अधिष्ठान नाही आहे.